नमस्कार मित्रांनो, हे आहे घाडगे सरांचे नवोदय classes बीडच्या यशस्वीतेच्या पाठीमागील खरं रहस्य.
हां.
मित्रांनो, हा पिढ्यानपिढ्याचा प्रामाणिकपणे कष्ट करण्याचा पितापुत्रांचा वारसा या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आलेला आहे आणि म्हणून Ghadge classes यशाच्या उत्तुंग शिखरावरती आहेत. उगनव माय.
घातलं ना तर तिथं असं तोंड काढायचंय, मुकोटा करायचा महादेवाचा, ते बी बुचोड्या सकट काढायचा.
हम्म. बरोबर आहे.
आता आता तसं नाही करायचा, बुचोडं काढून
काय लय त्याला पैसे देऊन बसायचं का बोल. आणि ते नारे असलं की मला मग
सहाला आंघोळ होते.
नमस्कार मित्र हो, हे आहेत स्वच्छंदी आणि अवलिया मूर्तिकार श्री नेमाजी दादाराव घाडगे. बीड शहरापासून जवळच असलेल्या आहेर वडगाव या गावचे हे रहिवासी आहेत. आणि आपण बघताय एवढे वय झालेलं असताना सुद्धा एवढे अतिशय सुंदर कोरीव दगडापासून या कोरीव मूर्ती हे घडवत आहेत. कारण ह्या मूर्ती घडवणं ही काही त्यांची मजबुरी नाही, हा त्यांचा छंद आहे. तसं पाहिलं तर ज्याप्रमाणे ह्यांनी या निर् निराकार असलेल्या दगडांपासून सगुण साकार अशा प्रकारच्या मूर्ती घडवलेल्या आहेत, तसेच त्यांनी त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये स्वतःची मुले देखील घडवलेली आहेत.
पादुका पादुका पादुकात महत्व
अशा प्रकारे स्वकष्टाची खूप मोठी त्यांची ही वार्षिक संपदा आहे, म्हणजे वारसाने मिळालेली त्यांच्या या कष्टाची
बारीक व्हायना नंदी करून मांडायचा. आणि पाय पादुका हे बी मोकळे, हे हे बोट सगळे
हम्म.
जी वारसाने मिळालेली
मोकळे, तिथं तरी हे कमी केले
मेहनत,
हा.
पण ते सगळे मोकळे मांडून मस्त पैकी.
नाविन्यपूर्ण काहीतरी गोष्टी करण्याची जी क्षमता आहे तीच त्यांच्या मुलामध्ये देखील आलेली आहे. आणि म्हणून त्यांची मुले आज वेगवेगळ्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये
येडं बाबा, ऐकलं येडं बाबा
काय ते?
अतिशय उंची गाठलेली आहे त्यांनी. त्याचं सर्व श्रेय त्यांचे असणारे हे वडील श्री नेमाजी दादाराव घाडगे.
खाली हा
घाडगे या नावामध्ये आपल्याला त्यांच्या मुलांबद्दलची कल्पना बीडवासियांना नक्कीच येईल, कारण बीडच्या शिक्षण क्षेत्रामध्ये घाडगे नावाचा एक उत्कृष्ट आणि नावाजलेला ब्रँड तयार झालेला आहे आणि या ब्रँडच्या पाठीमागील
जमलं काय झालं का वर?
हम्म.
सूत्रधार
अण्णा,
किंवा ज्याला आपण निर्माते म्हणूयात,
आराम करायचं सोडून काऊन एवढं कष्ट करतात तुम्ही?
करमत नाही.
घाडगे या ब्रँडचे निर्माते आहेत
करमत नाही.
काहीतरी हात
हे आजोबा म्हणजेच श्री नेमाजी दादाराव घाडगे.
करमतच नाही लागत, दमच निघत नाही.
हा.
ऐकूयात त्यांचं मनोगत.
सकाळ नऊला तर बसता येतं, असं आहे, दमत निघत नाही.
आणि किती करायचे ते कवर करायचंय?
हा,
किती करायचे तर?
ग- ते गॅरंटीच नाही त्याची, काय सांगू. हा, कोणी मत आम्हाला द्या.
हा.
आता रावल्याची बायको काल म्हणते आम्हाला महादेव नंदी द्या ना करून. आम्ही आणला झोपीचं गेलतात काय इतके दिवस दोन वर्षात होय. आणि आता सांगायला लागलं, दगड उडाले ना, आता काय करू?
आणि हे दगड कुठून आणतात अण्णा?
हे चाललेत आणलेत हे.
आपल्या हा हा.
आता म्हातारी बसली होती का, आता तिच्या पोराला आणायला होतो, ते आणून देतं.
हम्म.
मला मोठा लट दगड आणायचा मारुतीला, मा नंदी करायचा मोठा लट मस्त बाई करायचं. मग म्हणताल खरं असलाच करायचा.
हम्म.
कसा दिसतो बैठकी बाज.
हा.
हे तर लवण पाहिजे,
हा. <laughs>
हे मोठं पाहिजे, हे बारीक पाहिजे, म्हणजे गुब्या दिसतो गुब्या नंदी बैल असं आहे.
हम्म.
लय आता डोकं चालायला लागलं. पहिलं इतकं नव्हतं म्हणून तर ते तसं झाला घोटाळा.
हा.
मग नंदी केला तसला ते साधलाच नाही. ते मी केलेला होता योग. आता नंदूचे आपल्या सिंधूची तर आहे वर तिथं हे मी पहिल्या साठ पन्नास साठ वर्ष केलेला आहे तो केलेला न म- नंदी पन्नास साठच्या पुढं गेला त्याला.
हा. बापरे.
आणि मग ध्यानात आल्या मग मग करायला लागलो असले असं आहे. दम निघत नाही ना आपल्याला वाटतं बसून काय करायचं आहे आता. आता आपल्याला तिथं काम नाही, इथं काम नाही, काय नाही. मग येऊन जाऊन टी व्ही बघा आता होईल लुळ्याने खलास नाही का.
हम्म. <laughs>